सर, काय सांगाल, तुम्हाला मानाचा पुरस्कार परवा मिळाला आहे, त्या पुरस्काराबद्दल काय सांगाल?
मला मानाचा प पुरस्कार पद्मश्री हा मि मिळालेला आहे आणि अर्जुन अवॉर्ड मिळाला आहे आणि बाजीराव पेशवा तो पण मला मिळालेला आहे.
परवा आर्मीने देखील तुम्हाला life time achievement
life life time achievement परवा दिलं. आणखी बा माझ्या पिक्चरला फाळके पुरस्कार डिक्लेअर झाला काल.
लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्डबद्दल काय सांगाल?
एक एक हँडिकॅपला जे अवॉर्ड दिलं तर त्याबद्दल मी हँडिकॅपची रिस्पेक्ट केली, त्याबद्दल मी chief of the army thanks.
Sir, एकोणीसशे पासष्टच्या युद्धामध्ये आपण मोठ्या प्रमाणात शौर्य दाखवले, त्या युद्धाबद्दल काय?
त्यावेळेला मला पासष्टला नऊ गोळ्या लागल्या आणि आठ काढल्या आणि एक गोळी अजून माझ्या पाठीत आहे.
परवा अ, महिलांनी विश्वचषक जिंकला, त्याबद्दल कसं वाटलं तुम्हाला?
मला कारण आपला देश कशात पाठीमागे नाही, तसं लेडीजमध्येही पाठीमागे नाही. त्यांनी वर्ल्ड कप मिळवला आहे, ते त्याबद्दल त्यांना त्यांचा आभारी आहे. कॉंग्रॅच्युलेशन त्यांना.
आज तुम्ही पद्म फेस्टिवलला आला होतात, काय मग फेस्टिवलबद्दल काय सांगाल? सगळे पद्म पुरस्कार प्राप्त जे विजेते आहेत ते एकाच ठिकाणी येतात.
ते सग सगळेजण आले, सगळ्यांची एक दुसऱ्यांची भेट झाली, गेट टुगेदर झालं, खूप आनंद झाला. आणि पद्मश्री हा पुरस्कार हा वजनदार आहे. माणसं मिळालं काय कुठलं बक्षीस मिळाले, पद्मश्री मिळाली, त्याच्यात मान मोठा आहे.
क्रिकेटसह इतर खेळांना देखील प्राधान्य देण्याची गरज आहे.
आता खेळ आहे, ज्या जिथे कमिटी आहे माझा खेळ चांगला असं समजतं. तसं क्रिकेट पण त्या लोकांना वाटणार माझी टीम चांगली खेळते, नाव चांगलं करते, मग त्यांना त्यांनाही वाटतं.
काय सांगाल, तुम्ही आज दुसऱ्यांदा आलेला आहात इथे शहरामध्ये, तर कसं वाटतं?
नाही, शहरामध्ये विलेजमध्ये नेहमी जाणं येणं असतं, मुलांना गाईड करणं, मोटिवेट करणं हे सध्याचं काम लागलं.
हम्म. हम्म. हा, Chandu Champion चित्रपटामुळे एक वेगळं हे भेटलं.
Chandu Champion पिक्चर हा निघाल्यामुळं लोकांना माहिती पडलं की माझी स्टोरी काय आहे.
हम्म. त्याचा काय फरक पडला नंतर, किती बदल झाला?
फरक म्हणजे बरेच कित्येक लोकांना माहिती नव्हतं की चंदू चॅम्पियनचं हे. आता सगळ्या संपूर्ण पिक्चरमुळं सगळ्यांना माहिती आहे आणि या पिक्चरला गव्हर्मेंटनी टॅक्स फ्री इतके सगळे फ्री केलेलं आहे.
मात्र आजही खेळाडूंचं किंवा एखाद्या विशेष व्यक्तीचं काम पुढे आणण्यासाठी चित्रपटाचा आधार घ्यावा लागतो, हे कसं वाटतं तुम्हाला की?
नाही, चित्रपटाचा आधार घेण्याचा संबंधच नाही पडत, कारण हा पिक्चर सेपरेट आहे आणि हे सेपरेट आहे.
कारण की एक एकोणीसशे पासष्टमध्ये जो युद्ध केलं त्यानंतर आपल्याला जे काही आघात झाला त्यानंतर पॅरालिम्पिकमध्ये सुवर्ण पदक.
एक एकोणीसशे बहात्तर साली पॅराऑलिम्पिक खेळ झाले जर्मनला तिथं, आणि तिथं न्यू वर्ल्ड रेकॉर्ड करून ऑलिम्पिकचं गोल्ड मेडल भारताला आणलं.
हो, अनेक मोठ्या प्रमाणात येतात सर.
बघा, मी पहिल्यांदा पिक्चर Chandu Champion हा पिक्चर पहिल्यांदा हँडिकॅप जे सर्व लोक जे आहेत त्यांना पिक्चर दाखवलं होतं. त्यांनी बघितलं आणि त्यांना जोश आला आणि त्यांनी एकोणतीस मेडल आणले होते. आणि नेक्स्ट ऑलिम्पिक छत्तीस साली होणार आहे, तर त्यासाठी पन्नास मेडल्स आणतील अशी आशा आहे.
तरुणांना प्रेरणा देण्यासाठी काय संदेश द्याल?
तरुणाने हॅपीनेस the best आहे. जे काय आनंदाने खुशीने राहून काम करतो तो यशस्वी.